आणि आता बातमी Nitesh Rane संदर्भातली आहे. भाजप आमदार Nitesh Rane यांनी सांगलीत पोलिसांनाच धमकी दिलेली आहे. मस्ती कराल तर बायकोला फोनही लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, असा इशाराच त्यांनी पोलिसांना दिलाय. यावरून एमआयएमचे नेते Imtiyaz Jaleel यांनी राणेंवरती आगपकड केली आहे. Nitesh Rane हा शेंबडपोट, त्याला महत्व देऊ नका म्हणत त्यांनी राणेंवरती निशाणा साधलाय.
इकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना ते बायकोला फोन पण लागणार नाही.
काय हे की हे सेमड्या पोट्ट्याला आपण खूप जास्त महत्त्व देऊ लागले. ह? हा? ह? हे म्हणजे इतकं त्याला हे ह हा इतकं जास्त आपण त्याला महत्त्व देऊ लागलेले आहे. इथे खऱ्या अर्थाने एक चांगला पोलीस ऑफिसर असला असता तर त्याच्या थोबाडीत मारलं असतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.